आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मौल्यवान असलेल्या खवले मांजर तस्करीच्या गुन्ह्यात कणकवली तालुक्यातील वारगाव येथील ढाब्यावर एक डिसेंबर रोजी रंगेहात पकडलेल्या चार आरोपींना सहा डिसेंबरपर्यंत वन कोठडी सुनावण्यात आली. तर एका अल्पवयीन आरोपीला सावंतवाडी येथील बाल न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. लोरे नंबर एक गावातील विशाल विष्णू खाडिये, देवगड तालुक्यातील मुटाड गावातील संदीप तानाजी घाडी, गिरीधर लवू घाडी, गुरुनाथ धोंडू घाडी या चार आरोपींना आज तपासी अधिकारी राजेंद्र घुणकीकर यांनी कणकवली दिवाणी न्यायाधीश ताजुद्दीन शेख यांच्या न्यायालयासमोर हजर केले. सरकारी वकील नितीन कुंटे यांनी आठ दिवस वनकोठडीची मागणी करताना या गुन्ह्यात अन्य आरोपी सहभागी होते काय, बागेत अन्य सापळे लावण्यात आले आहेत काय, गुन्ह्यात अन्य वाहने वापरण्यात आली आहेत काय आदी मुद्दे मांडले. आरोपींतर्फे वनकोठडीला हरकत घेत वकील विलास परब यांनी आरोपींना एक डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता ताब्यात घेण्यात आले तर अटक रात्री साडेआठ वाजता करण्यात आली. मग चार तास आरोपी ताब्यात असताना वन अधिकाऱ्यांनी काय केले असा युक्तिवाद करत वन कोठडी देण्यात येऊ नये अशी मागणी केली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून दिवाणी न्यायाधीश ताजुद्दीन शेख यांनी चारही आरोपींना सहा डिसेंबरपर्यंत पाच दिवसांची वन कोठडी सुनावली आहे. अधिक तपास कणकवली फॉरेस्ट रेंजर राजेंद्र घुणकीकर करत.
काय नाही बसलो झोपलो.
झोपला झोपा रे.
साईडला जरा असू दे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.